Geo Marathi, ते धडक ते धडक.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. संपूर्ण देशाला हादरवून सोडणाऱ्या लैंगिक अत्याचार प्रकरणात कोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. माजी पंतप्रधान देवेगौडा यांचा नातू प्रज्वल रेवण्णाला न्यायालयाने मोठा दणका दिलाय. मोलकरणीवर बलात्कार केल्याप्रकरणी न्यायालयाने जन्मठेपेसह 11 लाखांचा दंड ठोठावलाय. बेंगलोरच्या विशेष न्यायालयाने माजी खासदार प्रज्वल रेवण्णाला ही मोठी शिक्षा सुनावली आहे. राजकारणातील बलशाली असलेल्या कुटुंबाला कोर्टाने दणका दिल्यानंतर या प्रकरणाची देशभरात चर्चा सुरू झाली आहे. संपूर्ण देशाला हादरवून सोडणाऱ्या लैंगिक अत्याचार प्रकरणात माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू आणि माजी खासदार प्रज्वल रेवण्णा याला बेंगलोरच्या विशेष न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. आपल्याच घरात काम करणाऱ्या 48 वर्षीय महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप सिद्ध झाल्याने न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. जन्मठेपेसोबतच रेवन्नाला 11 लाख रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की रेवन्ना याने आपल्या फार्म हाऊसवर आणि बेंगलोर येथील निवासस्थानी मोलकरीण म्हणून काम करणाऱ्या 48 वर्षीय महिलेवर 2021 साली बलात्कार केल्याचा प्रकार समोर आला होता. विशेष म्हणजे आरोपी माजी खासदार प्रज्वल रेवन्नाने हे कृत्य स्वतःच्या मोबाईलवर रेकॉर्ड केले होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी या प्रकरणाशी संबंधित व्हिडिओ असलेले पेनड्राईव्ह व्हायरल झाल्यानंतर हे प्रकरण उजेडात आले. यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर लोकप्रतिनिधींसाठी असलेल्या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश संतोष गजानन भट यांनी शुक्रवारीच 34 वर्षीय रेवन्नाला दोषी ठरवले आणि जन्मठेपेसह 11 लाख रुपयांची शिक्षा सुनावली आहे. या निकालामुळे केवळ एका पीडितेला न्याय मिळाला नाही, तर सत्तेचा गैरवापर करणाऱ्या शक्तिशाली व्यक्तींनाही एक कठोर संदेश मिळाला आहे.
रेवन्ना कुटुंबाच्या राजकीय वर्चस्वाला या निकालाने मोठा धक्का बसला असून या प्रकरणाचे दूरगामी परिणाम राजकारणावर होण्याची शक्यता आहे.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.